मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. बातमी येते उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीवरून. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आज तब्बल 28 आजी माजी नेत्यांचा होणार होतोय जाहीर प्रवेश. काही नेत्यांची पुन्हा उद्धव ठाकरेंकडे घरवापसी. मित्रांनो, मुंबईतून सर्वात मोठी बातमी. आज महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सरकारचा मंत्रिपदी शपथविधी चालू होईल. त्याच सुमारास मुंबईत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आज बलाढ्य असा प्रवेश होऊ घातला आहे. या प्रवेशाची चर्चा सध्या महाराष्ट्रात सुरू झाली आहे. काल शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांनी घेतलेली प्रखर हिंदुत्वाची भूमिका आता त्यांच्या पथ्यावर पडू लागली आहे. याचमुळे मनसे, शिंदे गट, त्याचमुळे भारतीय जनता पार्टी आणि शेतकरी स्वाभिमान पक्ष यांच्यातील जवळजवळ 28 नेते आज शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या विश्वासावर विश्वास ठेवत आज शिवसेनेत मातोश्रीवरती प्रवेश करतील. यावेळी फडणवीस यांनाही उद्धव ठाकरेंनी धक्का दिल्याचं बोललं जात आहे. कोण आहेत नेते ते आपण बघणार आहोत. मुंबईमध्ये काल आदित्य ठाकरेंनी हनुमानाची आरती केली आणि त्याला मुंबईतून प्रचंड असा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. ठाकरेंचा इशारा, 24 तासामध्ये मंदिर पाडण्याला स्थगिती. यामुळे आता मुंबईत वातावरण बदलत असून आता उद्धव ठाकरेंनी प्रखर हिंदुत्वाची भूमिका घेतल्यामुळे उत्तर भारतातील बहुतांश हिंदू नेत्यांनी आता उद्धव ठाकरेंच्या भूमिकेचं समर्थन करून मुंबईत असलेल्या त्यांच्या संघटनांनी ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करण्याचा निश्चय घेतला होता. आणि याच सुमारास हा निश्चय उद्धव ठाकरेंना जवळजवळ मनसे तसेच शिंदेगट यांच्यातील 23 नगरसेवक आजी माजी यांनाही हा विषय भावला आहे. यामुळे हे नगरसेवक देखील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करतील अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. त्यामुळे या 28 नेत्यांसह जवळजवळ 15 ते 16 नगरसेवक देखील आगामी काळात मुंबईत खूप मोठं राजकीय प्रदर्शन करत उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीवरती प्रवेश करतील. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी एका दगडात दोन पक्षी मारल्याची सध्या मुंबईत चर्चा सुरू झाली. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं? ठाकरेंची हिंदुत्वाची प्रखर भूमिका आपल्याला योग्य वाटते का? प्रतिक्रिया द्या.